शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनाचा ही सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँकांमध्ये जमा होणार आहे. त्यांची तारीख सुद्धा आता फिक्स झालेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आणि बघा, GR आणि संपूर्ण अर्ज प्रक्रिया जाणून घ्या. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे की आता नमोचा ही सातवा हप्ता शेतकऱ्याच्या बँकांवर हे कधी मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, कोणते शेतकरी पात्र असणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्या यादीत नाव असेल त्या शेतकऱ्याला PM किसान सन्मान निधी योजनाचा हप्ता मिळालेला आहे. आता नमोचा बी हप्ता त्याच शेतकऱ्याला मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व तसेच व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आता बघा, PM किसान योजनाचा हप्ता मिळालेला सर्व शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनाचाही सातवा हप्ता मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनाचा हे हप्ता मिळालेल्या शेतकऱ्याला आता ते नमोचा हप्ता सुद्धा मिळणार आहे. आता थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनाप्रमाणेच आता नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये जमा होणार आहेत, ही माहिती समोर आलेली आहे. आता बघा, शेतकरी खूप आता आनंद झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, नमोचा हप्ता कधी मिळणार? आता सर्वात शेतकऱ्याचे असे सुद्धा प्रश्न आपल्याला विचारत येत आहे. आता शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. आता बघा, उद्या या 12 जिल्ह्यात आणि परवा या 12 जिल्ह्यात असे 3 टप्प्यामध्ये नमो शेतकरी योजनाचा हप्ता ही वाटला जाणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, उद्या या 12 जिल्ह्यात आणि परवा या 12 जिल्ह्यात अशा 3 टप्प्यामध्ये हे नमो शेतकरी योजनाचा हे हप्ता वाटला जाणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी आज खूप आनंद असणार आहेत. बघा, PM किसान योजनासोबतच नमो शेतकरी योजनाचा ही सातवा हप्ता जमा न झाल्यामुळे शेतकरी सरकारवर सोयरे नाराज होते, परंतु आज शेतकरी आनंद होणार असल्याची ही मोठी बातमी समोर आलेली आहे. आता बघा, नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता आज तुमच्या बँक खात्यात हे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, नमो शेतकरी योजनेचा हे हप्ता आज येणार, उद्या येणार अशा बातम्या अनेक दिवसापासून सुरू होत्या, पण आता या सर्व बातम्याला ब्रेक लागलेला आहे. आता PM किसान योजनाप्रमाणेच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता म्हणून 2000 रुपये जमा होणार आहे. बघा, शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की आता नमो शेतकरी योजनाचा हे 2000 रुपये का आले नाही. आता यावर मुख्यमंत्र्यांनी नुकतीच एक बैठक घेऊन ही महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना हे प्रश्न होता की आता नमोचे हे 2000 रुपये का आले नाही, PM किसानचे 2000 रुपये आले पण नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये आले नाही. आता शेतकऱ्यांनी याच्या बैठकीत सगळी information सांगितली आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, राज्याचे कृषी मंत्री आणि माणिकराव कोकटे नाहीत. बघा, ते पदावरून त्यांना हटवण्यात आलेले आहे. त्यांचे जागी नवीन कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांच्या नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी ही ऑर्डर नुकतीच त्यांच्याकडे सोपवली आहे. त्यामुळे आज राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनीही मुख्यमंत्र्यांना आजच नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता सोडण्यात सांगितले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे सातवा हप्ता सोडण्यास सांगितले आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांना या संदर्भात ऑर्डर दिली आहे. बघा, PM किसानचा 20वा हप्ता म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यात हे 2000 रुपये जमा झाला. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नमो शेतकरीचा हप्ता का आला नाही याबद्दल चर्चा सुरू होती. शेतकरी नाराज होते, कारण त्यांना दोन्ही मिळून 4000 रुपयाची अपेक्षा होती. पण आता आज या 12 जिल्ह्यामध्ये नमोचा हे हप्ता सोडण्यात थोड्याच वेळात सुरू होणार आहे. बघा मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो, थोड्याच वेळात हे नमोचा हे हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आधार कार्ड बँकला जोडले आहे का नाही हे नक्की तपासायचं आहे, कारण आज नमोचे 2000 रुपये जमा होतील ते आधार कार्ड लिंक असल्याच्या खात्यातच येणार आहे. बघा, PM किसानचे 2000 रुपये आले पण नमोचे का आले नाहीत यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आताच एक महत्त्वाची जे काय अपडेट दिलेली आहे. त्यांनी सांगितले आहे की आता आजच नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता सोडण्याचा मुहूर्त लागलेला आहे. बघा, शेतकरी काळजीत होते, कारण त्यांना रक्षाबंधनच्या आधीच एकूण 4000 रुपये मिळण्याची चर्चा सुरू होती, पण रक्षाबंधनला सुद्धा पैसे जमा झालेले नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. आता PM किसानचा हे 2000 रुपये अचानक जमा झाले आणि नमोचे आलेले नाहीत, यामुळे नमोचे 2000 रुपये कधी येणार याबद्दल शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू होती. आता या चर्चेला पूर्ण विराम मिळाला आहे आणि अखेर नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता सोडण्यासाठी मुहूर्त लागलेला आहे. बघा, सरकारचे 4000 रुपये एकत्रित का दिले नाहीत यांचे कारणही सांगितले आहे. बघा, रक्षाबंधन आणि लाडक्या बहिणीच्या राज्य सरकारला 1500 रुपये पाठवले, यामुळे सरकारवरची निधी तर उरलेली नव्हती, म्हणजेच की पैसे संपले होते. म्हणून त्यामुळे रक्षाबंधनला सुद्धा आणि बघा रक्षाबंधनला सुद्धा नमोचे पैसे जमा करण्यात आलेले नाही आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्य सरकारच्या दुसऱ्या एक योजना निधी घेऊन तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनाचा हप्ता आजच जमा करण्यात असल्याचे मोठे अपडेट समोर आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे पैसे आज मिळणार की उद्या मिळणार अशा बातम्या येत होत्या. आता मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्याला तात्कालीन शेतकऱ्याच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडण्याचा आदेश दिला आहे. यामुळे आज या 12 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये जमा केले जातील. उर्वरित जिल्ह्यामध्ये उद्या आणि परवा अशा टप्प्याटप्प्याने पैसे वाटले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आज उद्या शेतकऱ्याच्या बँकेवर सगळेच पैसे टप्प्याटप्प्याने वाटले जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला जर तुम्ही अजून सुद्धा लाईक केलं नसेल, बघा आज कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे वाटण्यात येणार आहे, परवा कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटण्यात येणार आहे, तुम्ही सर्वात पहिले व्हिडिओला लाईक करून घ्या. व तसेच बघा, मागील 6 हप्ते मिळालेल्या आणि PM किसानचा योजनाचा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता जमा होणार आहे. बघा, PM किसानचे 2000 जमा झाल्यानंतर SMS आला होता. त्याचप्रमाणे आता राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये बँक खात्यात आल्याचा SMS तुम्हाला येईल. पण एक मोठी अडचण आहे, आता सर्व शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार नाहीत.
फक्त याच 12 जिल्ह्यात आणि काही विशिष्ट शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहे. ते 12 जिल्हे कोणते आहे हे जाणून घेणे खूप बंधनकारक राहणार आहे. बघा, सरकारने अनेक शेतकऱ्यांना यामध्ये अपात्र ठरवले आहे. बघा, PM किसानचा हप्ता मिळाला पण नमोचा हप्ता मिळाला नाही. बघा, कारण राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने यांच्या अटी आणि पात्रता वेगळ्या आहेत. राज्य सरकारने 36 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरीचे पैसे वाटले करण्यात बघा, तर केंद्र सरकारने देशभरातील PM किसानचे पैसे वाटप करत, त्यामुळे PM किसानचा नियम वेगळा आहे आणि नमो शेतकरी योजनाचा नियम वेगळा आहे. आता त्या नियमामध्ये काय बदल झालेला आहे आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, सरकारने जाहीर केले आहे की फक्त याच बँकेत, फक्त याच 12 बँकेत, या 12 जिल्ह्यामध्ये फक्त हे पैसे प्रकारे शेतकऱ्यांच्या नमो शेतकरीचे पैसे मिळणार आहे. तर कोणते शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार, कोणत्या बँकेत येणार आणि कोणत्या जिल्ह्याची यादी काय आहे हे आपण आता पाहूया. 3 टप्प्यामध्ये पैसे वितरित होणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना फार्मर ID card काढलेले आहे त्यांनाच नमो शेतकरी योजनाचे हे पैसे लवकरच मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यापाशी फार्मर ID काढलेले नाही त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. बघा, फार्मर ID card म्हणजे तुम्हाला शेतकरी आहात यांचे ओळखपत्र, ज्या शेतकऱ्याकडे हे कार्ड नाही त्यांना हा योजनाचा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर ID card काढले नसेल तर तुमच्याकडे हे आनंदाची बातमी आहे. तुम्हाला बघा, जर तुम्ही फार्मर ID काढले नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही व तसे तुम्ही फार्मर ID card असेल तर ते तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी, तुम्हाला नमो शेतकरी योजनाचे हे 2000 रुपये मिळणार आहेत. आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहेत हे लक्ष देऊन ऐका. पुढील 2 मिनिटात कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे हे जमा होणार आहे, कोणत्या बँकेत जमा होणार आहे व तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी राशन कार्ड असेल तर तुम्हाला तात्कालीन नमो शेतकरी योजनाचा हप्ता मिळणार आहे. कारण सरकारने म्हणणे आहे की ज्या शेतकऱ्याकडे राशन कार्ड आहेत त्यांना उत्पन्न कमी हे 2.5 लाखपेक्षा कमी उत्पादन असल्यामुळे शेतकऱ्यांच्या घरात हे राशन कार्डचे दिले जातात. त्यामुळे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे PM किसान प्रमाणे नमो शेतकरीचे सुद्धा 2000 रुपये हे जमा केले जातात. व तसेच शेतकरी मित्रांनो, यामध्ये लाखो शेतकरी अपात्र ठरू शकतात, कारण त्यांना आधार कार्ड बँकला लिंक केलेले आहे की नाही हे पाहिले पाहिजेत. बघा, अनेक शेतकरी फक्त हप्त्याची वाट पाहतात, पण आता असं चालणार नाही. तुमचे खातं State Bank of India, Bank of Maharashtra, Post Bank, Bank India किंवा कोणत्याही खाजगी बँकेत असेल तर सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की तुमचे आधार कार्ड नंबर बँकला जोडून घ्या, नाहीतर पैसे मिळणार नाही. बघा, जर तुम्ही हे केले नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनाचे पैसे मिळणार नाही, कारण सरकारचे हे पैसे आधार कार्डच्या नंबरवर वितरण करत असतात. जर तुम्ही आधार कार्ड नंबर केलेले बघा जोडलेले नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही, असे सरकारने सांगितले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आधार कार्ड बँकला जोडलेले नसेल आणि फार्मर ID काढलेले नसेल तर तुम्हाला तात्कालीन पैसे मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला मोबाईलसुद्धा आधार कार्डसुद्धा लिंक करायचं आहे. याशिवाय तुम्ही राशन कार्डचं eKYC बघा, राशन कार्डची जर तुम्हाला eKYC सुद्धा करायची आहे, जर तुम्ही राशन कार्डची eKYC सुद्धा केली नसेल तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सुद्धा पैसे मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, आता बघा, यामध्ये 2025 सुरू आहे. जर तुमचे आधार कार्ड 10 वर्षापेक्षा जुनं असेल आणि 2015च्या आधी काढलेले असेल आणि तुम्ही हे अपडेट केले नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. बघा, आणि या कोणत्याही या 12 जिल्ह्यात आणि कोणत्याही या बँकेत पैसे येणार मी सांगणार आहे. बघा, कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे येणार आणि कोणत्या बँकेत पैसे येणार, सर्वात पहिले हे लक्षपूर्वक ऐका. आधार कार्डवर काही जण बघा जुने नाव फक्त तुकाराम असं एकच आहे, पण सरकारने सांगितले आहे की आधार कार्डवर पूर्ण नाव असल्याशिवाय तुम्हाला लाभ मिळणार नाही, अडचणी येतील. तसेच काही जणांच्या जन्मतारीखसुद्धा वेगळी आहे, चुकीची आहे, तुम्हाला ते जन्मतारीखसुद्धा चुकीचे आहे, ते बरोबर करून घ्यायचे आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी कोणत्या बँकेत पैसे जमा होणार आहेत ते पाहूया, त्यानंतर जिल्ह्याची यादी पाहूया. बघा, सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे येणार आहे व तसेच बघा, तुमचं बँक खातं स्टेट बँक ऑफ इंडियात असेल तर तुम्हाला सर्वात आधी नमो शेतकरी योजनाचे पैसे मिळणार. यासोबतच Bank of Maharashtra, Bank of India, Post Bank, Canara Bank, HDFC Bank, ISC Bank, बघा कोटक महिंद्रा बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक यासारख्या बँकेमध्ये तर सरकारी नेहमीच पैसे सोडले जातात. सरकारी नेहमीच या सरकारी बँकमध्ये सर्वात आधी पैसे सोडले जातात. यावेळी सर्वात आधी याच बँकेत पैसे जमा होणार आहेत. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत यांची यादी समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, नांदेड, अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मागच्या वेळी सर्वात आधी नमो शेतकरी योजनाचे हे पैसे आले होते आणि यावेळी सुद्धा सर्वात लवकर हे पैसे मिळण्याची शक्यता आहे, कारण हे जिल्हे शेतकऱ्याहून आहेत. यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचा आधार कार्ड बँकला लिंक करून घ्या, नाहीतर पैसे मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे? बघा, या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, बघा, काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.